नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या बातम्या सविस्तररित्या पाहणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये भाषण करताना महाराष्ट्राचा अपमान केला असा दावा करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी भाजपनं माफी मागावी अशी मागणी केली आहे. भाजपनं माफी मागावी यासाठी Nana Patole यांच्या नेतृत्वात उद्या काँग्रेस विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या शासकीय निवासस्थानाबाहेर आंदोलन करणार आहेत. नाना पटोलेंनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, पण त्यांच्या या घोषणेनंतर महाराष्ट्रातील भाजप नेते देखील आक्रमक झालेत. काँग्रेसच्या आंदोलनाला भाजप जसंच्या तसं प्रत्युत्तर देईल असं pravin darekar यांनी सांगितलंय. यावेळी काँग्रेस आणि भाजप यांच्यात संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते.
माफी मागो आणि अब मोदी जी ये नहीं चलेगी, इस तरह की बकवास, इस तरह की या अशा पद्धतीची भूमिका घेऊन काँग्रेस राज्यातल्या केंद्राच्या मंत्री आणि राज्यातले खासदार आणि विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करते आहे. आज भिवंडीमध्ये आमचं आंदोलन चालू आहे, काल औरंगाबादमध्ये होतं, परवा नागपूरमध्ये होतं, उद्या आमचं तिथं आहे. असं रोज एका मंत्र्याच्या आणि विरोधी पक्ष नेत्यांच्या घराच्या समोर हे आंदोलन चालू राहणार.
दरम्यान नाना पटोलेंनी उद्या आंदोलन करणार असल्याचं दिलेलं आव्हान आम्ही स्वीकारतो असं म्हणत दरेकरांनी देखील पटोलेंच्या आव्हानाला उत्तर दिलंय. तर त्यांच्यासोबतच भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी पटोलेंना बोलघेवडे म्हणत टोला लगावलाय.
Nana Patole यांनी सागर बंगल्यावर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. त्यांचं आव्हान आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स्वीकारतो. त्यांना जशास तसं उत्तर उद्याच्या आंदोलनाला कार्यकर्ते देतील आणि नानाच्या आंदोलनाच्या खुणा प्रति आंदोलनानं त्या ठिकाणी उमटतील. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठेही मागे राहणार नाहीत याची दखल संबंधितांनी घ्यावी.
नाना, तुझ्या आव्हानाला प्रति आव्हान देतोय, हिंमत आहे उद्या सकाळी 10 वाजता तू येऊनच दाखव. नाही तुला उलटा प्रसाद दिला तर आम्ही पण भाजपवासी नाही. सागरवर तू ये, पाहतो तू परत कसा जातो ते.
दरम्यान उद्या आम्ही येणार असून गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करणार असल्याचं काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगितलंय.
उद्या येणार महात्मा गांधीच्या अहिंसेच्या तत्वानुसार आंदोलन करणार आणि ज्या नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा अपमान केला त्या अपमानासाठी त्यांनी माफी मागावं, देवेंद्र फडणवीसांनी माफी मागावी आणि जे जे खासदार मंत्री तिथे बसून महाराष्ट्राचा अपमान होत असताना टाळ्या वाजवत होते त्या सर्वांनी माफी मागावी अशी मागणी घेऊन असा संघर्ष करत आम्ही जरूर उद्या सागरवर देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर येणार.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तिकडे मुंब्र्यामध्ये हिजाबच्या समर्थनार्थ आंदोलन झालं. यावेळी मुंब्रा इथे मोठ्या संख्येनं महिला रस्त्यावर उतरल्या होत्या. यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. तर दुसरीकडे मुंबईमध्ये युवक काँग्रेसनं आंदोलन पुकारलं. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी राहुल गांधींच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं.
यही चाहते हैं कि हमारा हक है वो हमें मिल जाए, हम हिजाब पहनना चाहते हैं, हमारा हक है वो, उसको आप रोके ना, क्योंकि ये हमें पसंद है। हमारे इस्लाम कहते हैं बेटियों को रखा जाए, छुपा अच्छे से, कोई नूर के जैसा रखा जाता है और हमें बहुत आराम है, सुकून है हमारे हिजाब में।
कर्नाटक में जो हुआ है वो वहाँ पर मुस्कान खान ने वो सब कुछ किया है, बहुत ज़्यादा तगड़ा जवाब दिया शेरनी की तरह। वो यहाँ तक बात ना आ जाए हिजाब के, इसलिए हम ये प्रोटेस्ट कर रहे हैं।
वहाँ भी क्यों आई, वहाँ भी नहीं आना चाहिए था, ना वहाँ होना चाहिए और ना यहाँ आए दोबारा कभी जिंदगी में, और ना आने देंगे।
ना यहाँ हम आने देंगे।
इस बार इसलिए प्रोटेस्ट की ताकि आने वाली कोई भी बहनों को तकलीफ ना हो हिजाब की वजह से, क्योंकि हमें हिजाब की वजह से बहुत ज़्यादा ज़्यादा एजुकेशन कंप्लीट करने मिलता है।
एजुकेशन है, एजुकेशन सबके लिए है। एजुकेशन ये देख के नहीं होता है कि लोग कैसे हैं, गरीब है या अमीर है, इसलिए एजुकेशन सबको मिलना चाहिए, इसमें कोई भेदभाव नहीं होना चाहिए। और हिजाब है, ये हमारा चॉइस है, हम पहन सकते हैं, इसमें कोई रोक लगानी नहीं चाहिए।
महाराष्ट्रातील ओबीसींनी आपली ताकद ओळखावी असं आवाहन गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. इतकंच नव्हे तर या देशात वाघ, सिंह, बकरे, कुत्रे आणि मांजर यांची गणना होते, मात्र माणसातील वाघांची म्हणजेच ओबीसींची जात गणना केली जात नाही असंही आव्हाड यांनी म्हटलंय. त्याचबरोबर शिवरायांच्या सैन्यात सर्वाधिक ओबीसी होते, मात्र आता हा ओबीसी शांत झालाय असंही ते म्हणाले. शिक्षणातील आरक्षण देखील संपणार असल्यानं मंडल आयोगाची दुसरी लढाई सुरू करावी लागेल असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
ही नवीन पिढीची लढाई आहे. कालच तेजस्वी यादवनी मागणी केली आहे की जातीनुसार जनगणना झालीच पाहिजे. अरे कुत्र्यांची होते, वाघाची होते, सिंहाची होते, बकऱ्यांची होते, ते मला माहिती, गिदडाचं वगैरे मला माहिती, मला जे माहिती आहे तेवढंच सांगतोय. गाईची ते सोडा, तुमच्यासारख्या वाघांची, माणसातल्या वाघांची जनगणना होत नाही.
उत्तर प्रदेश, बिहारमध्ये जर ओबीसी आपला मुख्यमंत्री ठरवत असतील तर महाराष्ट्रातील ओबीसींनीही आपली ताकद ओळखावी असं जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी सांगितलंय.
आपली जर ताकद राजकारण्यांना कळली नाही तर आपल्याला ते गृहीत धरतील आणि कोणीही आपल्या ओबीसीला गृहीत धरता कामा नये, यासाठी तुम्ही एक व्हा. जर बिहारमधला मुख्यमंत्री ओबीसी ठरू शकतो, जर उत्तर प्रदेशमधला मुख्यमंत्री ओबीसी ठरू शकतो, तर महाराष्ट्रातला मुख्यमंत्री ओबीसी का ठरू शकत नाही, जो आपली संख्या मोठी आहे? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज ठाण्यामध्ये राज्यस्तरीय ओबीसी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जितेंद्र आव्हाडांनी धनगर समाजासोबत खांद्यावर घोंगडी परिधान करून शिबिरात उपस्थिती दर्शवली. यावेळी आव्हाडांनी धनगरी पारंपरिक वाद्य देखील वाजवलं. या शिबिरासाठी राज्यभरातून तब्बल 178 जातीचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर या शिबिरादरम्यान गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी ओबीसी समाजाशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. खासदार संभाजीराजे छत्रपती मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. त्या निर्णयाबाबत ते उद्या खुलासा करणार आहेत. संभाजीराजे यांनी ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. त्यांच्या या ट्विटनंतर संभाजीराजे आंदोलनाची घोषणा करणार की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून संभाजीराजे मराठा समाजातील अनेक दिग्गजांच्या भेटी घेत होते आणि यावेळी त्यांनी राज्यभरातील अनेकांना भेटून चर्चा देखील केली. त्यानंतर राज्यभरात फिरून त्यांनी समाजातील विविध घटकांशी चर्चा केली. त्यामुळे आता खासदार संभाजीराजे छत्रपती काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. देशातील सगळ्यात मोठा बँक घोटाळ्यासंदर्भात स्टेट बँक ऑफ इंडियानं दाखल केलेल्या तक्रारीनंतर एबीजी शिपयार्ड कंपनीच्या डायरेक्टर आणि इतर व्यक्तींच्या घरी सीबीआयनं छापे टाकले. मुंबईतील ऋषी अगरवाल यांच्या सोमरसेट इमारतीजवळून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
देशातला सगळ्यात मोठा बँक घोटाळ्यातला जो एक आरोपी आहे ऋषी अग्रवाल, तो याच गोल्डक्रॉफ्ट या इमारतीमध्ये राहतो. डुप्लेक्स अशी ही इमारत आहे. आधी एका बिल्डिंगमध्ये धाड टाकण्यात आली. सकाळी 8 ते दुपारी 3 पर्यंत हे धाडसत्र सुरू होतं सीबीआयकडनं आणि त्यानंतर ऑफिसर्स इथे आले. आपण बघतोय की तिसरा आणि चौथा माळा असं डुप्लेक्स मोठाले फ्लॅट्स आहेत आणि लक्षात आपण दिलं की भुलाबाई देसाई रोडवरच ही इमारत आहे आणि भुलाबाई देसाई रोडच्या जवळपासच जी दुसरी इमारत ज्याचा पत्ता ABG शिपयार्डकडनं देण्यात आला होता ते आहे. एकूण आपल्याला बघतोय की आता सिक्युरिटीकडनं काळजी घेतली जाते, कारण काल दुपारनंतर खूप मोठ्या प्रमाणात इथे ऑफिसर्स आले आणि त्यानंतर एकूणच चौकशी करण्यात आली, चाचणी सगळी तपासणी करण्यात आली की नेमकं काय काय ऋषी अगरवालकडनं मिळू शकतं. याच्यामध्ये आपण जर बघितलं, जर आपण इमारतीकडे लक्ष देऊया तर गोल्डक्राफ्टची या इमारतीचा आपण भाग बघतो की जिथे धाड टाकण्यात आलं होतं सीबीआयकडनं. सीबीआय या केंद्रीय तपास यंत्रणेनं अनेक तासांचं हे धाडसत्र साधारणतः वेगवेगळ्या देशभरातल्या 13 लोकेशन्सवर जे सुरू केलं होतं त्यामध्ये अनेक गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, मग बँकेशी व्यवहाराशी संदर्भात सगळ्या गोष्टी असतील, त्या सगळ्या ताब्यात घेतलेल्या आहे. एकूण वेगवेगळे लोकेशन जोडत गेले आणि त्याच्यानंतर या अशा पद्धतीनं हे धाडसत्र सुरू राहिलं, ज्यामध्ये आपण जसं बघितलं की सीबीआयची टीम काही ठिकाणी सकाळीच पोहोचली होती आणि दुपार म्हणजे काही तासांपर्यंत एक साधारणतः 7 ते 8 तास एका ठिकाणी होती. एक दीड वर्षापूर्वी या संदर्भातली FIR दाखल झाली आणि त्याच्यानंतर आता मात्र या संदर्भातली एकूणच चौकशी केल्यानंतर सीबीआयनं हे धाडसत्र सुरू केलेलं आहे. आता बघूया आणखी कुठल्या ठिकाणी धाडे पडतात आणि ABG shipyard या संदर्भात ही जी कंपनी आहे यातल्या आणखी कुणाकुणाच्या प्रॉपर्टी किंवा कुणाकुणाच्या ऑफिसेसवर धाडसत्र टाकण्यात येते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे, news18 lokmat, Mumbai.
मुंबईतल्या रे रोड परिसरातील रेल्वे रुळालगतच्या काही झोपड्या नुकत्याच हटवण्यात आल्यात. या झोपड्या हटवण्यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करण्यात आले. इतकंच नाही तर यापूर्वी अनेकदा त्या हटवण्यात सुद्धा आलेल्या आहेत, परंतु पुन्हा त्या ठिकाणी नव्या झोपड्या तयार होतात. परंतु त्यामुळे रेल्वेची सुरक्षितता मात्र कायम धोक्यात येते. या संदर्भातील रे रोड परिसरातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
मुंबईची लोकल ही मुंबईची लाईफलाईन असते, परंतु हीच लाईफलाईन अनेक वेळा धोक्यात सुद्धा येते. आपण सध्या मुंबईच्या रे रोड परिसरात आहोत आणि या रे रोड परिसराच्या मुख्य रस्त्यावर जर आपण बघितलं तर दोन्ही बाजूला झोपड्या होत्या. असं लक्षात आलंय की रेल्वेच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या झोपड्या अतिशय धोकादायक आहेत, कारण झोपड्यांमध्ये वेगवेगळे ज्वलनशील पदार्थ असतात. इतकंच नाही तर या झोपड्यांच्या बाजून आपण पाहतोय हाय टेन्शन वायर जाते, त्यामुळे झोपड्यात राहणाऱ्या लोकांसाठी सुद्धा आणि रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सुद्धा या झोपड्या ज्या आहेत त्या रेल्वेच्या सेफ्टी झोनमध्ये येतात आणि त्यामुळे त्या काढल्या जावा अशी वारंवार मागणी होत होती. गेले कित्येक वर्ष रस्त्याच्या या दुतर्फा शेकडो झोपड्या होत्या ज्या काढण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु दरवेळेला काहीतरी राजकीय लोक जे आहेत त्यामध्ये हस्तक्षेप करायचे, काही विशिष्ट धर्माच्याच लोकांवर सातत्यानं कारवाई केली जाते असं सुद्धा म्हटलं जात होतं आणि परिणामी जर बघितलं तर यांच्यावर कारवाई करणं कठीण होत होतं. मुंबईत जवळपास अशा जर आपण पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे असं पकडलं तर मध्य रेल्वेच्या रेल्वे रुळाच्या बाजूला अशा जवळपास 4000 झोपड्या आहेत ज्या सेफ्टी झोनमध्ये येतात, तर पश्चिम रेल्वेच्या जवळपास 400 94च्या जवळपासच्या झोपड्या येतात आणि त्यामुळे एकूण जर आपण या झोपड्या पकडल्या तर 4494 झोपड्या ज्या आहेत त्या सेफ्टी झोनमध्ये येतात. आपण बघतोय की अगदी रेल्वे रुळावर या ठिकाणी कामसुद्धा सुरू आहे आणि त्याला लागून या सगळ्या झोपड्या होत्या. खरं तर काही दिवसांपूर्वी या झोपड्यांवर कारवाई केली गेली आहे, परंतु त्यामुळे आता मागणी अशी होते की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या सगळ्या लोकांना घरं दिली जावी. मुळात जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये रेल्वे रुळाच्या बाजूच्या ज्या जागा आहेत या जागा रेल्वेच्या अंतर्गत येतात आणि खरं तर त्यांची सेफ्टी बघणं हे जेवढं रेल्वे विभागाचं काम आहे तेवढंच त्या त्या राज्य शासनाची सुद्धा जबाबदारी असते, परंतु ते करण्यात कुठेतरी अपयशी ठरतं सरकार आणि परिणामी अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर झोपड्या निर्माण होतात. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Ray Road.
वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजप नगरसेवकानं पक्षाच्याच पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. उल्हासनगरमध्ये नगरसेवक विजय पाटील यांनी मारहाण केल्याचा आरोप भाजयुमोचे जिल्हा सचिव नानिक वाधवा यांनी केलाय. या प्रकरणी पोलिसांनी विजय पाटील यांच्यासह 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. वाधवांच्या दुकानासमोर वडापावची गाडी लावण्याच्या वादातून विजय पाटील यांच्याकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर वाधवांना मारहाण करण्यात आली. मात्र शिवसेनेसोबत जवळीक वाढल्यानं राजकारण केलं जात असल्याचा आरोप नगरसेवक विजय पाटील यांनी केलाय.
पोरगा जो माझ्या बद्दल सांगतोय की मी गुंडा वगैरे आहे, तर त्या पोराचं वरती किती केसेस आहेत त्या उल्हासनगर हिललाईनमध्ये काढा तुम्ही. हा लॅबरी करणारा एक चोर पोरगा आहे आणि त्या माणसाला यांनी दम दिला आणि त्याच्या तिथं ह्या लोकांनी केलं काय, ज्याची तिथं हातगाडी जी लागत होती त्या हातगाडीच्या तिथं यांनी आपलं पाण्याचं दोन मटकं रोडवरच ठेवल्यात. तुम्ही आता पण जाऊन बघा. आणि त्या बिचाऱ्याचा पोटापाण्याचा जो विषय आहे त्या पोटापाण्याच्या विषयावरती त्याचे आलं म्हणून मी तिथं गेलो होतो. पाहिजे तुम्ही तर प्रत्यक्ष चौकशी करा.
भारतीय दंडविधान संहिता चे कलम 324, 323, 504, 506 आणि 143, 147, 148 प्रमाणे विजय चाहू पाटील, बंटी, त्याचा ड्रायव्हर बंटी आणि एक संदीप आणि इतर 6 ते 7 इसमांवर अशा प्रकारे काल 55/2022 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याची कारवाई चालू आहे.
बातमी उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये बोगस डॉक्टर असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. इथे एक 10वी पास मुन्नाभाई डॉक्टरनं रुग्णांवर खुलेआम उपचार करत आपला धंदा थाटला होता. आणखी धक्कादायक म्हणजे एका मृत डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये त्याच्याच नावावर हा बोगस डॉक्टरकी करत होता. आता या मुन्नाभाईवर उल्हासनगर महानगरपालिकेनं गुन्हा दाखल केलाय.
कॅम्प 3 मधील स्टेशन रोड परिसरात सोनी क्लिनिक नावाचा दवाखाना आहे. या दवाखान्याचे डॉक्टर नीरज राय यांचं 2016 साली निधन झालं आहे आणि त्यानंतर विनोद रायनं नीरज राय यांच्याच नावानं दवाखाना सुरू ठेवला. कोणतंही वैद्यकीय शिक्षण किंवा परवाना नसताना हा मुन्नाभाई रुग्णांवर उपचार करत होता. सध्या या मुन्नाभाई डॉक्टरला पोलिसांनी नोटीस बजावली असून चौकशीनंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तिकडे चीनमध्ये राष्ट्रीय भौगोलिक संस्थेनं आयोजित केलेल्या वन्यजीव छायाचित्रांच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये बदलापूरमधल्या प्रतीक प्रधान यानं पारितोषिक पटकावलेलं आहे आणि याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. ब्रेक नंतर ही बातमी आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा news18 lokmat. Break नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. चीनमध्ये राष्ट्रीय भौगोलिक संस्थेनं आयोजित केलेल्या वन्यजीव छायाचित्रांच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये बदलापूरमधल्या प्रतीक प्रधान यानं प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे. प्रतीकची 6 छायाचित्र सर्वोत्कृष्ट ठरलेली आहेत. प्रतीकनं या स्पर्धेमध्ये बदलापूरचा ठसा उमटवलाय. जगभरातील छायाचित्रकारांनी 30,301 वन्यजीवांची छायाचित्र पाठवली होती. त्यातून 109 छायाचित्रांची पारितोषिकांसाठी निवड झाली. गेल्या 3 ते 4 वर्षात प्रतीकला विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय छायाचित्र स्पर्धांमध्ये वन्यजीव विभागात 50हून अधिक पारितोषिकं मिळालेली आहेत. यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा news18 lokmat.